डिजिटल युगातील अग्रेसर नाव Vishwa News Marathi.
सोलापूर जवळ ऑर्किड कॉलेजच्या हॉस्टेलमध्ये इंजिनिअरिंगच्या वीस वर्षीय विद्यार्थ्याने गळफास घेऊन आत्महत्या केली. विद्याधर प्रकाश शिंदे असं या विद्यार्थ्याचं नाव आहे. दररोज वडिलांना फोन करणारा विद्याधर गुरुवारी रात्री फोन उचलत नव्हता. वडिलांनी चौकशीसाठी हॉस्टेल प्रमुखांना सांगितल्यानंतर वॉचमनने खिडकीतून पाहिलं आणि विद्याधर पंख्याला लटकलेल्या अवस्थेत दिसला. अमावस्येच्या दिवशी इतर मित्र गावी गेल्याने तो एकटाच खोलीत होता. पोलिसांनी दरवाजा तोडून मृतदेह ताब्यात घेतला असून पुढील तपास सुरू आहे. धाराशिव जिल्ह्यातील सातारा येथील रहिवासी असलेल्या विद्याधर प्रकाश शिंदे या इंजिनिअरिंगच्या विद्यार्थ्याने सोलापूर शहराजवळील तळे हिप्परगा येथील ऑर्किड कॉलेजच्या बॉईज हॉस्टेलमधील रूम नंबर चारशे आठ मध्ये गुरुवारी रात्रीच्या सुमारास आत्महत्या केली. विद्याधर रोज रात्री आपल्या वडिलांशी फोनवर बोलत असे, मात्र गुरुवारी त्याने वडिलांना फोन केला नाही. त्यामुळे वडील प्रकाश शिंदे यांनी मुलाला फोन लावला, पण विद्याधरने फोन उचलला नाही. वडिलांना काळजी वाटल्याने त्यांनी हॉस्टेलच्या प्रमुखांना संपर्क साधला. हॉस्टेल प्रमुखांनी वॉचमनला विद्याधरच्या खोलीत डोकावून पाहण्यास सांगितलं. वॉचमॅनने खिडकीतून पाहिलं असता विद्याधर शिंदे हा छताच्या पंख्याला दोरीने गळफास घेतलेल्या अवस्थेत दिसला. हे दृश्य पाहून वॉचमन हादरला. ही धक्कादायक माहिती मिळताच हॉस्टेल प्रमुखांनी पोलिसांना कळवलं. तालुका पोलीस ठाण्यातील फौजदार महेश घोडके यांनी त्यांच्या पथकाने तातडीने कॉलेजमध्ये धाव घेतली. त्यांनी रूमचा दरवाजा तोडला असता विद्याधर शिंदेचा मृतदेह पंख्याला लटकलेल्या अवस्थेत आढळला. पोलिसांनी घटनास्थळाचा पंचनामा केला आणि मृतदेह शवविच्छेदनासाठी शासकीय रुग्णालयात पाठवला. विद्याधर शिंदे हा ऑर्किड कॉलेजमध्ये इंजिनिअरिंगच्या दुसऱ्या वर्षात शिकत होता. तो हॉस्टेलच्या रूम नंबर चारशे आठ मध्ये इतर तीन विद्यार्थ्यांसोबत राहत होता. मात्र अमावस्येच्या दिवशी इतर तिन्ही मित्र गावी गेले, त्यामुळे विद्याधर हॉस्टेलमध्ये एकटाच होता. तो स्वतः देखील शुक्रवारी गावी जाणार होता. विद्याधर शिंदे याच्या पश्चात आई वडील आणि एक भाऊ असा परिवार आहे. त्याचे वडील प्रकाश शिंदे हे प्राथमिक शिक्षक आहेत. या घटनेची नोंद तालुका पोलिसांमध्ये झाली असून आत्महत्येचं नेमकं कारण अद्याप स्पष्ट झालेलं नाही. फौजदार महेश घोडके या घटनेचा पुढील तपास करतायत.
विश्व न्यूज मराठीची जाहिरात म्हणजे आपल्या उद्योगाची भरभराट. आपल्या व्यवसायाच्या उत्कृष्ट जाहिरातीसाठी आजच संपर्क करा.